नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी खूप मस्त कलेक्शन घेऊन आलेली आहे. पण कलेक्शन पाहायच्या आधी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एक वेळेस आमच्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की बेल आयकॉन दाबल्यानंतर तुम्हाला जे पण व्हिडिओज असतात ते लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळतं आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतात की कलेक्शन कसे आहेत. वेगवेगळे टाईपचे कलेक्शन मी नेहमीच घेऊन येत असते. यावेळेस पण जे कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ते एकदम अनकॉमन राहणार आहे आणि टॉप 5 मधलं हे कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जे की आपल्या महाराष्ट्रीयनसाठी खूपच गर्वाची गोष्ट असते. जसं की मानून घ्या की आपली जी महाराष्ट्राची शान आहे पैठणी, ती तर आपली परंपरा आहे आणि ती परंपरा नेहमी चालायलाच पाहिजे. त्याच प्रकारे आपल्याला ट्रेंडमध्ये बी राहणं जरुरी असतं, कारण की जसं ट्रेंड असतं त्या प्रकारे जर आपण चाललो ना तर आपल्यालाही एक वेगळं एक लुक दिसतं आणि आपण वेगळे दिसून उठतो. तर त्याच प्रकारे पैठणीवरती बेज एक कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेले आहे, जे की खूप सुंदर राहणार आहे आणि तुम्हाला आवडेल ही माझी खात्री आहे. तुम्हाला 100% नाही 1000% आवडेल, एवढं सुंदर कलेक्शन घेऊन आलेली आहे. जर तुम्हालाही पाहायचं असेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण की तुम्हाला पूर्णच पूर्ण कलेक्शन बघायला मिळणार, सोबत सोबत त्याची जेवढीही माहिती असेल, डिटेलिंग असेल तीही सर्व बघायला मिळणार. तर चला जास्त वेळ तुमचा वाया न घालवता आजचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, जे की इथे बघू शकतात पैठणीवरती बेस. जसं की सर्वांना आता आवडतेच की पैठणी घालायला, आपली परंपरा तर असायलाच पाहिजे, पण पैठणी बेसवरती इथे मी तुमच्यासाठी लेहेंगा घेऊन आलेली आहे. टॉप 5 आज लेहेंगे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथून आपण सुरुवात करूया. बघू शकतात पूर्ण घेरा खूपच सुंदर राहणार आहे. इथून तर इथपर्यंत तुम्ही घेरा बघू शकता, फारच मस्त राहणार आहे. आणि पूर्ण डिटेलिंग तुम्हाला दाखवून देते. पूर्ण पूर्ण कल्यांवरती बघू शकतात वेगळे वेगळे टाईपचे पेच दिले गेलेले, वेगळे वेगळे टाईपचे डिझाईन दिले गेले. इथे बघू शकतात नवरदेव आणि नवरीचं पूर्ण डिझाईन पॅटर्न बनवलेलं आहे. पिकॉकची डिझाईन तुम्ही इथे बघू शकतात, खूपच सुंदर आणि एलिगंट दिलेली आहे. पूर्ण काम जे आपलं राहणार आहे सिरोस्कीचं डायमंड वरती राहणार आहे. आणि इथे बघू शकतात पूर्ण पैठणी बेस वरती, आपण हिला पैठणी म्हणू शकतो, आपण हिला बनारसी साडी टाईप पण म्हणू शकतो, पण आहे तर लेहेंगा आणि एवढा सुंदर लेहेंगा आहे. आणि याच्या दुपट्ट्याची जर गोष्ट केली तर बघू शकतात इथे कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा तुम्हाला मिळून जाणार आहे.
सोबत सोबत इथे बघू शकता पूर्णपणे याची साईज मिळणार आहे. 2.5 मीटरचा पूर्ण दुपट्टा तुम्हाला मिळून जाणार आहे. प्युअर मध्ये पूर्ण काम केलं गेलेलं आहे. बघू शकता टसल्स खूप सुंदर राहणार आहे आणि याच्यावरती सिरोस्कीचं डायमंडचं वेगळंच लुक दिसणार आहे. सोबत सोबत याचं ब्लाऊज सुद्धा तुम्हाला फारच मस्त मिळून जात आहे. कॉन्ट्रास्ट दुपट्टा विथ नेव्ही कलरचं ब्लाऊज, खूपच सुंदर एलिगेंट. आणि चला वळूया आपल्या सेकंड आर्टिकलकडे, जे की पूर्ण टॉप 5 मधलं सेकंड आर्टिकल राहणार आहे. बघू शकतात टॉप 5 मधून हा सेकंड कलर आपला आलेला आहे. सेम डिझाईन पॅटर्न वरती बघू शकतात पिकॉक आणि नवरदेव नवरीचं लुक खूपच सुंदर येत आहे. कलर फारच सुंदर राहणार आहे. अनकॉमन कलर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. दुपट्टा याचा बघू शकता फारच मस्त राहणार आहे आणि घेरा तुम्हाला प्रॉपर मिळून जाणार आहे आणि स्वस्त दरात हे कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की व्हिजिट करा, कारण की हे कलेक्शन 2025 साठी तुमच्यासाठी खूपच मस्त राहणार आहे. जर तुम्हाला हे कलेक्शन घरी बसून पाहायचे असेल ना मित्रांनो, तर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल केली गेलेली आहे. तर चला वळूया तिसऱ्या आर्टिकलकडे. आपलं बघू शकता खूप मस्त सुंदर कलर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सिरोस्कीचं डायमंडचं वर्क दिलं गेलं आहे. सोबत सोबत इथे बघू शकता जरगन डायमंडचं वर्क दिलं गेलेलं आहे. सोबत सोबत तुम्ही बॉर्डरवरती बघू शकता खूप सुंदर कट वर्क दिलेलं गेलं आहे. बघू शकता इथे खूप सुंदर काम केलं गेलेलं आहे. कैरी भातचं काम केलं गेलं आहे. सोबत सोबत पिकॉकचं सुद्धा काम केलं गेलं आहे. तुम्हाला डबल can can सुद्धा मिळून जातं. सोबत सोबत तुम्हाला अस्तर सुद्धा मिळून जातं. कलर खूपच छान राहणार आहे. आणि याची दुपट्टाची जर गोष्ट केली तर बघू शकता खूप मस्त आपला इथे दुपट्टा येऊन गेला आहे. बॉर्डरवरती बघू शकता फार मस्त आपली लेस येऊन गेलेली आहे. फारच सुंदर याच्यामध्ये काम दिलं गेलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल असे कलेक्शन तर नक्की व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आपला दिलाच गेला आहे, डायरेक्टली तुम्ही व्हिजिट करू शकता. कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याचं ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते, बघू शकता किती सुंदर आपला ब्लाऊज इथे येऊन गेलेला आहे, पूर्ण भरून आलेला आहे. बॅक साईड आणि फ्रंट साईड तुम्हाला खूप सुंदर काम मिळून जाणार आहे. स्लीव तुम्ही बघू शकता खूप सुंदर राहणार आहे. इथे बघू शकता फ्रंट साईडचं जे काम आहे खूपच एलिगेंट आणि हेवी रिच लुकवाला काम दिलं गेलं आहे. कलर फारच सुंदर राहणार आहे. तर चला वळूया आपला आणखी एक वेगळा कलर, जे की आपला खूपच मस्त फेवरेट असतो लेडीजसाठी. हा कलर नेहमीच एक फेवरेट राहिलेला आहे. आता बघू शकता इथे पिंक कलर वरती तुम्हाला कलर कॉम्बिनेशन दाखवते, खूपच सुंदर राहणार आहे. Pink with green with navy blue, खूप मस्त काम केलं गेलं आहे. बघू शकतात बॉर्डरवरती बघू शकतात खूप सुंदर मस्त असं एलिगेंट वाला लुक येत आहे. घेरा तुम्ही बघू शकता फारच सुंदर राहणार. प्रॉपर लुक जर तुम्हाला हवं असेल 2025 साठी तर या प्रकारचे लेहंगे तुमच्या शोरूम मध्ये ठेवा, तुमच्या बुटीक मध्ये ठेवा, कारण की मी जेही तुम्हाला आयटम दाखवते बुटीक आयटम दाखवत आहे, अनकॉमनचे कलर दाखवत आहे, खूपच मस्त कलर तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे.
आणि जर हे कलर्स तुम्हाला याच्यापेक्षा जास्त कलर्स बघायचे असतील तर व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला याच्यापेक्षा मात्रामध्ये तुम्हाला कलर्स आणि डिझाईन बघायला मिळून जातात. तर बघू शकता तुम्ही पिंक, राणी आणि मरून, लाल घालून जर थकले असतील, तुम्हालाही तुमच्या कस्टमरसाठी वेगळे कलर्स पाहिजे असतील तर या प्रकारचे कलेक्शन तुम्ही तुमच्या बुटीकमध्ये ठेवा. तर बघू शकता इथे किती मस्त सुंदर एक वेगळा कलर घेऊन आलेली आहे. बघू शकता इथे किती भारी सुंदर काम केलं गेले आहे. पेच वर्क तुम्ही बघू शकता, थ्रेड वर्क तुम्ही बघू शकता, जरीचं काम तुम्ही बघू शकता आणि कट वर्क तुम्ही इथे बघू शकता. खूप सुंदर मस्त दिलं गेलेलं आहे आणि सोबत सोबत तुम्हाला डबल can can सुद्धा मिळत आहे. प्रॉपर घेरा तुम्हाला मिळत आहे आणि हे कलेक्शन जेही मिळणार आहे तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये मिळून जाणार आहे. तर वेळ कसली पाहताय मित्रांनो, लवकरात लवकर व्हिजिट करा, कारण की हे कलेक्शन खूपच सुंदर आपलं 2025 बनून आलेलं आहे आणि हे कलेक्शन तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळतात. जास्तीत जास्त माहिती हवी असेल स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. आणि आजचं कलेक्शन कसं वाटलं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि हा व्हिडिओ आपला महाराष्ट्रामध्ये तुम्ही कोणत्या सिटीने बघताय, कोणत्या गावाने बघताय तेही कमेंट करा. सोबत सोबत आमच्या चॅनलवरती जर नवे असतील तर सबस्क्राईब लवकर करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. तर असेच कलेक्शन घेऊन मी लवकरात लवकर उपस्थित होणार आहे, तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.